नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एका दादांनी सांगितलं होतं की ताई व्हेज बिर्याणीची रेसिपी टाका, तर मी शेअर करते, नक्की बघा. तर बिर्याणीसाठी पहिलं तांदूळ शिजवायला घेऊ, म्हणजेच भात. तर त्याच्यासाठी मी निंबाचे लिंबाचे दोन काप टाकलेले आहेत आणि तेजपत्ता टाकलेला आहे आणि खडे मसाले काही टाकलेले आहेत. तर ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ दिलेली आहे. त्याच्यानंतर मी हे सगळं टाकलेलं आहे आणि मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्या तांदळाला मी पंधरा मिनिट अगोदरच भिजत घातलं होतं, म्हणजे त्याच्यामुळं आपले तांदूळ छान खुले खुले असे शिजतील. हे बघा, अशा प्रकारे तांदूळ व्यवस्थित प्रकारे भिजलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला हे उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि एक दोन उकळी येईपर्यंत अर्धवट तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण तांदूळ शिजवायचे नाहीत. तांदळाला उकळीपर्यंत बिर्याणीसाठी काय काय लागणार आहे ते सांगणार आहे मी. तर त्याच्यासाठी मी बीन्स म्हणजेच श्रावणी घेवडा घेतलेला आहे, दोन बटाटे घेतलेले आहेत, फ्लावर, वाटाणा, कोथिंबीर आणि गाजर कट करून घेतलेले आहेत आणि कांदा आपण नंतर फोडणीमध्ये टाकणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी हे सर्व मिक्स केलेलं आहे. ह्याला आपल्याला थोड्या वेळासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे दह्यामध्ये. हे सर्व एकत्र करून त्याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे जे मसाले होते म्हणजेच लाल तिखट, धना पावडर, अजून मीठ थोडंसं टाकलेलं आहे, जिरा पावडर, हे सगळं टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे या सर्वांना. आणि हे सर्व मॅरिनेट होण्यासाठी मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बिर्याणीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हणजे लागणारा अतिमहत्त्वाचा तो म्हणजे छान असा ब्राऊन कलरचा कांदा. तर मी त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला व्यवस्थित त्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप छान. आणि वरती त्याचं आपण कांदा बिर्याणीच्या वरती टाकून त्याचं डेकोरेशनसाठी पण नंतर यूज करू शकतो. या कांद्याशिवाय व्हेज बिर्याणीला मजा येणार नाही, त्याच्यासाठी हा कांदा गरजेचाच आहे. कोणी कोणी काजू पण टाकू शकता तुम्ही, मी काजू टाकले नाहीत. हे बघा, अशा प्रकारे कांदा छान असा ब्राऊन कलरचा झालेला आहे. ह्याला व्यवस्थित असं ब्राऊन होऊ द्यायचं आणि ह्याला एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्येच मी आता ते जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं सर्व व्हेज भाज्या होत्या त्या भाज्या ह्याच्यामध्येच फोडणी देणार आहे.
आपण ज्या भाज्या दह्यामध्ये मिक्स करून ठेवलेल्या आहेत त्या तुम्ही डायरेक्ट ह्याच्यात पण घालू शकता, पण मी थोड्या वेळासाठी त्याला मिक्स करून ठेवलेलं होतं म्हणजे लवकर सॉफ्ट होईल. तर त्याच्यासाठी मी बटर घेतलेलं आहे, तुम्ही तेलाचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि थोडासा मी तेजपत्ता घातलेला आहे आणि एक मोठा कांदा मी कट करून बारीक कट करून घेतलेला होता, तो कांदा घालायचा आहे. हा कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत त्याला मिक्स करायचा आहे. तुम्ही ब्रा बिर्याणीला पनीर पण वापरू शकता. माझ्याकडं पनीर अवेलेबल नव्हतं. पनीर बिर्याणी खूप छान बनते, पण मी माझ्याकडं जेवढ्या व्हेज भाज्या होत्या ज्या अवेलेबल होत्या त्याच्यामध्येच ही बिर्याणी बनवलेली आहे आणि खरंच खूप खायला खूप सुंदर अशी बिर्याणी बनली होती. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. त्या ऑप्शनल आहेत, तुम्ही टाकू शकता किंवा नाही. मिरच्या जास्त तिखट नव्हत्या त्याच्यामुळं. आणि याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता मिरच्या पण व्यवस्थित भाजलेल्या आहेत आपल्या तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट करण्यासाठी सर्व भाज्या दह्यामध्ये मिक्स करून ठेवल्या होत्या त्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि भाज्यांना व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आणि बिर्याणी मसाला टाकल्यानंतर यांना सर्व एकत्रित करून त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे शिजण्यासाठी. तोपर्यंत भात पण चांगला शिजलेला आहे, बघा मोकळा झालेला आहे. तर आपलं हे भाज्या सर्व व्यवस्थित शिजल्यात का एकदा चेक करून घेऊया. हे बघ खूप छान अशा शिजलेल्या आहेत, बटाटा वगैरे सर्व शिजलेला आहे. आता जो आपण भात उकडून घेतला होता म्हणजेच तांदूळ, ते थोडं थोडं करून सर्व तांदूळ ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित असं त्याला पसरवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो कांदा ब्राऊन केलेला होता, तळून घेतला होता तेलामध्ये, तो कांदा आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. बघा किती छान दिसते बिर्याणी आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे ह्याला वर झाकण झाकून थोडा वेळासाठी झाकण झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, ज्यामुळं आपले तांदूळ आपण अर्धवट कच्चे ठेवले होते ते तांदूळ व्यवस्थित शिजले जातील. आणि ह्याच्यानंतर मी एक चमचा तूप घातलेला आहे. आणि माझ्याकडं फूड कलर वगैरे काहीच नाही, मी फूड कलर यूज केलेला नाही. माझ्याकडं थो मी काय केलेलं आहे, लिंबाच्या लोणच्याचं थोडंसं मी त्याच्यामध्ये वरती जी तर्री होती ती तर्री याच्यामध्ये टाकली आहे. तुम्ही पण टाकून बघा, चवीला खूप छान लागतं, काहीतरी नवीन करून बघा. तर बिर्याणी एकदा चेक करून घेऊया. आपली बिर्याणी खूप छान अशी शिजलेली आहे.
वाव, मस्तच बघा किती छान झालेली आहे. आणि ही मी खरंच सांगते, पहिल्यांदा ट्राय केलेली आहे, पण एवढी छान झाली होती, मला पण आवडली आणि माझ्या मिस्टरांना पण आवडली आणि माझ्या मुलीला पण आवडली. अशा प्रकारे बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. खूप छान आणि मोकळी मोकळी बिर्याणी बनते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Shri Swami Samarth. Bye.